सातपूरमध्ये नोकरी लग्नाच्या आमिषाने तरुणीची फसवणूक, चव्वेचाळीस लाख अठ्ठावन्न हजारांची आर्थिक लूट. सातपूर परिसरात धक्कादायक फसवणुकीचा प्रकार समोर आलेला आहे. महेश दिलीप वडार या व्यक्तीने पहिले लग्न लपवून तरुणीचा विश्वास संपादन करून तिच्यासोबत दुसरे लग्न केले. नोकरी आणि परदेशात संधी देण्याचे आमिष दाखवत त्या तरुणीची तब्बल चव्वेचाळीस लाख चौपन्न हजार आठशे पासष्ट रुपये आणि एकाहत्तर ग्राम सोन्याच्या दागिन्यांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी महेश दिलीप वडार याच्यासह त्याचे साथीदार शुभम आणि अजय यांच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी महिलेचा विश्वास संपादन करून आरोपी महेश वडार यांनी डी वाय पाटील पुणे विद्यापीठात नोकरी, कॅन्टीन टेंडर तसेच परदेशात शिक्षण आणि नोकरी लावण्याचे बनावट कागदपत्र तयार केली. यासाठी फिर्यादी आणि तिच्या नातेवाईकांकडून रोख रक्कम ऑनलाईन स्वरूपात पैसे उकळण्यात आले. फिर्यादीच्या नावाने बँक खाते, मोबाईल नंबरचा वापर तसेच आरोपींनी ऑनलाईन कर्जही घेतल्याचं तपासात उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणी तीन फेब्रुवारी रोजी सातपूर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणाचा तपास सातपूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मनोज वाघमारे करत आहेत. सध्या आरोपी अटकेत नसून पुढील तपास सुरू आहे.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.